माझ्यावर आपण पाहताय 10च्या बातम्या आणि आता बोलूयात काही राजकीय महत्त्वाच्या बातम्यांकडे. एकीकडे महायुतीमध्ये जागा वाटपाचा मोठा घोळ सुरू आहे, तो काही केल्या संपत नाहीये, तर तिकडे आघाडीत सुद्धा बिघाडीत सुरू आहे. काँग्रेसनं दिलेला 124 जागांचा प्रस्ताव आम्हाला अमान्य आहे, याचा पुनरुच्चार राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी केला. ते मुंबईत पत्रकारांशी बोलत होते. जागा वाटपावर काँग्रेसकडून कुठलंही उत्तर आलं नाही. आता मंगळवारी सकाळी 10 वाजता मुंबईमध्ये काँग्रेससोबत बैठक आहे आणि त्यात अंतिम तोडगा निघू शकेल अशी आशा प्रफुल्ल पटेल यांनी व्यक्त केली. राष्ट्रवादीची ताकद वाढली, त्यामुळे आम्हाला वाढीव जागा पाहिजेत. काही जागा अदलाबदलीच्याही दृष्टीनं विचार सुरू आहे, चर्चा सुरू आहे, त्यालाही वेळ कमी आहे, त्यामुळे त्वरित जागा वाटप करावं असंही पटेल यांनी सांगितलंय. त्याआधी दिल्लीमध्ये काँग्रेसची महत्त्वपूर्ण बैठक झाली, त्यात जागा वाटपावर चर्चा करण्यात आली. यामध्ये उमेदवार निश्चित करण्याची प्रक्रिया पूर्ण झाल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. तर राष्ट्रवादीशी वेगळ्या स्तरावर चर्चा सुरू असल्याचंही मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी स्पष्ट केलंय. जागा वाटपावरून राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल आणि मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी काय म्हटलंय पाहूयात.
दोन्ही पक्षामध्ये एक घोळ अजून कायम आहे. 124 जागाचा जो प्रस्ताव काँग्रेसने आम्हाला जे दिला होता ते आम्ही परवा दिवशीच आम्ही आपल्याद्वारे सूचना केली होती की आम्हाला ही मान्य नाही आणि आम्हाला वाढीव जागा या येणाऱ्या विधानसभेच्यासाठी आम्हाला आवश्यक आहे, पक्षाला पाहिजे. आमची आशा आहे की काँग्रेस पक्षाने या जे घोळ म्हणजे मागील किती दिवसापासून चाललेला आहे त्यामधून काहीतरी व्यवहारिक मार्ग त्यांनी काढावा.
हम अपनी जो उम्मीदवार चयन करने की प्रक्रिया पूरी कर रहे हैं और उसमें जो अंतिम दौर पे जो कुछ सीटें बची है उनका फैसला करने के लिए हम सभी अभी कांग्रेस अध्यक्षा और हमारे प्रभारी के पास जा रहे हैं। तो हम अपनी सीटें जो है पूरी कर लेंगे। जो एनसीपी के साथ बातचीत हो रही है वो अलग स्तर पे हो रही है।
इकडे विधानसभा निवडणुकांच्या तोंड